आत्ताच्या घडीची मोठी बातमी आहे, लाडक्या बहिणींना मिळणार आपल्या हक्काचं घर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली आहे. भाजप सरकार अस्तित्वात येताच केंद्राकडून राज्याला मिळालेला सर्वात मोठा गिफ्ट आहे. प्रधानम प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत एकाच वर्षात महाराष्ट्रासाठी तब्बल वीस लाख घरांना मंजुरी मिळालेली आहे. आणि याबाबत केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज चौहान यांनी घोषणा केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. एकाच वर्षात तब्बल वीस लाख घरांना मंजुरी दिलेली आहे. याचा लाभ आज जे जे बेघर आहेत त्या सर्व सर्वांना मिळेल. विशेषतः लाडका शेतकरी आणि लाडक्या बहिणींना या घराचा लाभ घेता येणार आहे, असे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यावेळी म्हटलेले आहेत. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना हक्काच्या पैशासोबत आपलं हक्काचं घर देखील मिळणार. तर मंडळी, अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.